हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंचरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचा आज आपण भाग 43 ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज. भाग्य दिले तू मला भाग 43. सटाक जोराचा आवाज आला आणि आता यावेळी सगळेच डबल शॉक झाले, कारण काकीने स्वतः निखिलच्या कानाखाली वाजवली होती. त्यांच्या डोळ्यात राग स्पष्ट दिसत होता. लाज नाही वाटत स्वतःच्या वहिनीविषयी असं बोलताना? मी आधीच तुम्हाला सांगितलं होतं, मी तुमचे सगळे गुन्हे माफ करेल, पण जर तुम्ही घरातल्या सुनेवर नजर टाकाल तर मी स्वतः तुम्हाला शिक्षा करेल. काकी रागात निखिलला म्हणाल्या. तसा निखिलला सुद्धा राग आला. मी तिच्यावर ती ह्या घरची सून होण्याआधीपासून प्रेम करत होतो, पण हा शौर्य मध्येच आला आणि याने तिच्याशी लग्न केलं. याने माझं प्रेम माझ्यापासून हिरावलं. निखिल शौर्यवर रागीट नजर टाकत म्हणाला आणि इकडे त्याचं बोलणं ऐकून शौर्यने प्रचंड रागात हाताच्या मुठी घट्ट आवळल्या. विश्वास बसत नसेल तर विचारा ईशाला, तिला तर सगळंच काही माहीत आहे. निखिल आता ईशाकडे पाहत म्हणाला आणि नंदिनीने अविश्वासाने ईशाकडे पाहिलं. तसं ईशाने गोंधळून नंदिनीकडे पाहिलं, कारण नंदिनीला याबद्दल तिने काहीच सांगितलं नव्हतं. ईशा, तुला हे माहीत होतं का? नंदिनीने थरथरत्या आवाजात विचारलं आणि ईशाने एक आवंढा गिळला. नंदू, मी ते. ईशाच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. हो की नाही? नंदिनीने तिच्यावर नजर रोखत विचारलं. हो नंदू, पण मी का सांगितलं नाही त्याचं कारण? ईशा बोलत होतीच की नंदिनीने तिला मध्येच अडवलं. बस, एक शब्दही बोलू नको. तुझ्यामुळे किती गैरसमज झाले तुला याचा अंदाजा आलाय ना? नंदिनी भरलेल्या डोळ्यांनी पण रागात म्हणाली. तशी ईशाने खाली मान घातली. नंदू, तुझी शपथ घेऊन सांगते, मला हे सगळं तुझ्यापासून लपवायचं नव्हतं ग. ज्या दिवशी मला हे सत्य समजलं त्याच दिवशी मी तुला सगळं काही खरं सांगणार होते, पण नेमकं त्याच वेळी तुझ्यात आणि जिजूंमध्ये त्या दिवशी गैरसमज झाले. तू निखिल समजून जिजूंवर हात उचललास. निखिलने मला प्रेमात धोका दिला म्हणून आधीच तू त्यांच्यावर प्रचंड रागावली होती. आणि जर का तुला हे समजलं असतं की त्याने तुझ्यासाठी माझ्याबरोबर प्रेमाचं नाटक केलं तर तू पूर्णपणे तुटून गेली असतीस ग.
ईशा भावूक होत म्हणाली. तसा आता नंदिनीला हुंदकाच फुटला. आज तिच्यामुळे ईशा नाहक यात भरडली गेली असं नंदिनीला वाटत होतं आणि एक अपराधीपणाची भावना आता तिच्या मनाला बोचू लागली होती. निखिल, अहो काय आहे हे सगळं? तुम्ही तुमच्या वेडेपणात एक सोडून दोन दोन मुलींचं आयुष्य बर्बाद करायला निघाला होतात. निखिल, हे संस्कार तर नक्कीच दिले नव्हते मी तुम्हाला, मग का वागला तुम्ही असं? काकी दुःखी होत निखिलला जाब विचारत म्हणाल्या. कारण ज्या मुलाचा त्यांना अभिमान वाटत होता, ज्याला त्यांनी नेहमी पाठीशी घातलं, तोच मुलगा असं वागला होता. त्यामुळे त्यांची नजर शर्मेने खाली झुकली होती. हे तुम्ही मला विचारत आहात मॉम? तुम्हाला नाही माहीत का? प्रत्येक वेळी माझ्यात आणि या शौर्यमध्ये नेहमी भेदभाव केला गेला. प्रत्येक वेळी मी कसा ना करता आणि तो कसा सर्व गुण संपन्न म्हणून त्याची आणि माझी तुलना करण्यात आली. घरातही आणि कंपनीतही जिथे तिथे फक्त त्यालाच मान सन्मान. माझं काय मॉम, मीही सूर्यवंशी होतो ना? नंदिनीला जेव्हा मी पहिल्यांदा कॉलेजमध्ये पाहिलं तेव्हाच मी तिच्या प्रेमात पडलो. तिला मिळवण्यासाठी मी ईशाशी देखील मैत्री केली. ईशा थ्रू मला नंदिनीपर्यंत पोहोचायचं होतं, पण ही मूर्ख ईशा माझ्या प्रेमात पडली. त्याला मी काय करू? उलट माझा सगळा डावच फसला. तरीही मी नंदिनीसाठी तिच्याबरोबर प्रेमाचं नाटक केलं, कारण मला नंदिनी हवी होती. निखिल निर्लज्जासारखं बोलत होता. त्याचं बोलणं ऐकून नंदिनी आणि ईशाच्या नजरेत ज्वालामुखी पेटला होता. शौर्य जणू सगळं आधीच माहीत असल्यासारखा शांत बसला होता. तो निखिलच्या तोंडून त्याने केलेल्या पापाचा पाढा वाचून घेत होता. पण एक दिवस ही ईशा जास्तच मागे लागली. मला खूप जास्त इरिटेट होऊ लागलं आणि मी रागात तिला सगळं खरं सांगितलं की माझं तिच्यावर नाही तर नंदिनीवर प्रेम आहे. रागाच्या भरात बोलून गेलो, पण माझा सगळा प्लॅन फसला. ईशा मला सोडून निघून गेली. तरीही मी हार मानली नाही. ज्यावेळी नंदिनी शौर्यची माफी मागायला त्या ऑफिसमध्ये आली तेव्हा मी तिला स्टोअर रूममध्ये बंद केलं, कारण मला तिच्यात आणि शौर्यमध्ये आणखी गैरसमज निर्माण करायचे होते. नंदिनीसमोर चांगलं बनायचं होतं. एका दगडात दोन पक्षी मी मारत होतो. मी नंदिनीसोबत लग्न करायचे स्वप्न पाहत होतो, पण या शौर्यनेही तिथेही बाजी मारली.
त्याने अचानकपणे नंदिनीशी लग्न केलं आणि माझे सगळे स्वप्न धुळीस मिळाले. आयुष्यात मला जी जी गोष्ट हवी होती ती प्रत्येक गोष्ट या शौर्यने माझ्यापासून हिरावून घेतली. निखिल शौर्यवर रागीट कटाक्ष टाकत बोलत होता आणि सगळेजण सुन्न होऊन फक्त ऐकत होते. आणि म्हणून तू काल ह्या नताशासोबत मिळून नंदिनीच्या इज्जतीचा सौदा त्या सिद्धार्थसोबत केलास, बरोबर ना? शौर्यने निखिलच्या डोळ्यात डोळे घालून जरबेने विचारलं. हो, मिळवला मी नताशासोबत हात, केला मी सिद्धार्थसोबत सौदा, कारण मला काहीही करून तुला उद्ध्वस्त करायचं होतं. ह्या नंदिनीला तुझ्या आयुष्यातून कायमचं दूर करायचं होतं. नताशा आणि सिद्धार्थ दोघेही एकतर्फी प्रेमात होरपळून निघाले होते. दोघांनाही प्रेमात हार मिळाली होती आणि मी त्यांनाच माझी ढाल बनवली. पण तू तिथेही पोचलास आणि नंदिनीला वाचवलं, निखिल म्हणाला. बोलण्यात प्लॅन फसल्याचं दुःख होतं. प्लॅन तर खूप छान बनवला तुम्ही तिघांनी, पण तुम्ही कदाचित ज्याच्या विरोधात प्लॅन बनवत होतात तो कोण आहे आणि काय काय करू शकतो हे विसरलात. मला खूप हलक्यात घेतलं तुम्ही आणि इथेच तुम्ही चुकलात. शौर्य निखिलकडे पाहत गालात तिरकस हसत म्हणाला आणि आता तो नताशा समोर जाऊन उभा राहिला. तुला माहीत आहे नताशा, मी तुझं प्रेम कधीच का स्वीकारलं नाही? शौर्यने नताशाच्या डोळ्यात डोळे घालून तिला विचारलं. हो, मला सुद्धा जाणून घ्यायचंच आहे. नताशा आता थोडीशी सावरली होती आणि त्याच्याकडेच पाहत होती. तू कदाचित माझ्यावर खरं प्रेम करतही असशील, पण तू एक व्यक्ती म्हणून नेहमीच चुकीची वाटली मला, जिला आपल्या स्वार्थासमोर कधीच काही दिसलं नाही. आणि आत्ताही तू नंदिनीसोबत जे काही वागलीस ना, त्यानंतर तर तू एक मुलगी म्हणून सुद्धा कलंक आहेस. स्वतः एक मुलगी असून दुसऱ्या मुलीच्या इज्जतीचा सौदा केलास. शौर्य तिच्याकडे पाहत तुच्छतेने बोलत होता. हो, केलं मी हे सगळं, पण फक्त तुझ्यासाठी शौर्य, कारण माझं खरंच खूप प्रेम आहे रे तुझ्यावर, नताशा डोळ्यात पाणी आणून म्हणाली. आणि तिचं बोलणं ऐकून शौर्य गालात खिन्नपणे हसला.
नताशा, तुला प्रेम म्हणजे काय माहीत आहे का ग? प्रेम ही जगातली सगळ्यात सुंदर गोष्ट आहे. प्रेम म्हणजे आपण ज्याच्यावर प्रेम करतो ते निस्वार्थ करावं, त्याच्या आनंदातच आपला आनंद मानावा. आपलं ज्याच्यावर प्रेम असतं ना, आपण त्याला कधीच दुःखात पाहू शकत नाही. शौर्य बोलत होता आणि सगळे स्तब्ध होऊन ऐकत होते. तू काय करत होतीस? माझ्यावर प्रेम आहे म्हणतेस ना, मग मलाच माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं दुःख द्यायला निघाली होतीस. माझा आनंद, माझं सुख, माझा श्वास, माझी नंदिनी माझ्यापासून हिरावून घेण्याचा प्रयत्न केलास तू. शौर्य बोलत होता आणि यावेळी तो भावूकसुद्धा झाला होता. कालपासून त्याने तिला त्या अवस्थेत पाहूनही स्वतःला कसं कंट्रोल केलं होतं, स्वतःचा राग कसा आवरला होता हे फक्त त्यालाच माहीत होतं. शौर्यच्या बोलण्यातली वेदना नंदिनीच्या मनाला जाऊन भिडली होती. तिने किती चुकीचं समजलं होतं त्याला, पण तो त्याने नेहमी तिची काळजी घेतली, तिला प्रोटेक्ट केलं होतं. काल तिला शोधण्यासाठी त्याने अक्षरशः आकाश पाताळ एक केलं होतं. आज तिच्या नजरेत त्याची जागा एखाद्या देवापेक्षा कमी नव्हती. त्याने तिच्यासाठी जे जे केलं आज खऱ्या अर्थाने तिला त्याची प्रचिती होत होती. त्याच्यासाठी असणारा आदर आज जास्तच वाढला होता. आत्ता या क्षणी पळत जाऊन त्याच्या मिठीत शिरण्याची तिची इच्छा होत होती, जी तिने कशीबशी कंट्रोल केली होती. शौर्यचं बोलणं ऐकून सगळे सुन्न झाले होते. नताशाने तर शर्मेने मान खाली घातली होती. ज्याच्यावर तिने जीवापाड प्रेम केलं त्यालाच तिने खूप मोठं दुःख दिलं होतं आणि आज त्यानेच तिचे डोळे उघडले होते. शौर्यने आता काका आणि काकींकडे पाहिलं आणि त्यांच्यासमोर जाऊन उभा राहिला. काका, काकी, तुम्हाला नेहमीच वाटतं ना मी निखिलसोबत चुकीचं वागतो, पण आज तुमचा मुलगा जे वागला त्याच्यासाठी काय शिक्षा देणार आहात तुम्ही त्याला? मी त्याच्यासोबत जे काही वागत होतो ते सगळं त्याच्या भल्यासाठीच होतं, पण अफसोस ते तुम्हाला कधी समजलंच नाही. त्याने सुद्धा नेहमीच मला चुकीचं समजलं. चुलत असला तरी भाऊ होता तो माझा. मी त्याच्यासोबत चुकीचं तर नक्कीच वागणार नव्हतो ना. असो, मी आधीच सांगितलं होतं, त्याने जर पुढच्या वेळी चूक केली तर यावेळी मी त्याला माफ करणार नाही. शौर्य शांतपणे त्या दोघांकडे पाहत म्हणाला. आता सगळेजण काका आणि काकींकडेच पाहत होते की ते नक्की निखिलला काय शिक्षा देतात.
निखिलसुद्धा काका आणि काकींकडे पाहत होता. काकींनी आणि काकांनी एकमेकांकडे पाहिलं आणि काकी नंदिनीजवळ जाऊन उभ्या राहिल्या. तशी नंदिनीने लगेच खाली मान घातली. त्यांनी पुढे होऊन अलगद तिचा हात पकडला आणि दुसऱ्या हाताने त्यांनी ईशाचा हात पकडला. दोघींना काही समजायच्या आत त्या त्यांना निखिल समोर घेऊन गेल्या. निखिल मात्र गोंधळून सगळं पाहत होता. हा तुमच्या दोघींचा गुन्हेगार आहे, त्यामुळे याला काय शिक्षा द्यायची हे सुद्धा तुम्ही दोघींनीच ठरवायचं. यामध्ये आम्ही कोणीच पडणार नाही. काकी नंदिनी आणि ईशाकडे पाहत मन कठोर करत म्हणाल्या आणि त्यांचं बोलणं ऐकून निखिलचे डोळेच विस्फारले. मॉम. निखिल अविश्वासाने त्यांच्याकडे पाहत होता. तसं काकींनी रागात त्याच्याकडे पाहिलं. नको बोलूस मला मॉम, आजपासून तुझी मॉम तुझ्यासाठी मेली. काकी हुंदका अडवत कशाबशा म्हणाल्या. तसे यावेळी मात्र निखिलचे डोळे टचकन पाण्याने भरले. काहीही असलं तरी त्याचं त्याच्या मॉमवर खूप प्रेम होतं आणि त्याचमुळे त्यांचे ते शब्द त्याच्या काळजाला काट्यासारखे टोचले. काकीने स्वतःला सावरत ईशा आणि नंदिनीकडे पाहिलं. तुम्ही दोघी बघताय काय? तुमच्यासमोर तुमचा गुन्हेगार उभा आहे, द्या त्याला शिक्षा. काकी दोघींना म्हणाल्या. तसं आता दोघींनीही एकमेकींकडे पाहिलं आणि एक दीर्घ श्वास घेत निखिल समोर जाऊन उभ्या राहिल्या. त्यांनी निखिलकडे पाहिलं. दोघींच्याही डोळ्यात जणू रक्त उतरलं होतं. त्यांच्या डोळ्यातला राग पाहून निखिलसुद्धा दोन पावलं मागे गेला. तसा त्याही दोन पावलं पुढे झाल्या. आता त्या दोघीही हाताच्या मुठी घट्ट आवळून आणि डोळ्यात अंगार घेऊन त्याच्या दिशेने एक एक पाऊल चालत होत्या आणि तो मागे मागे जात होता. एका क्षणी ईशा पुढे झाली आणि तिने काही कळायच्या आधीच एक सनकन त्याच्या कानाखाली वाजवली. तिचा प्रहार एवढा जोरात होता की निखिल अक्षरशः जमिनीवर खालीच पडला. यावेळी नंदिनी पुढे झाली आणि तिने खाली पडलेल्या निखिलची कॉलर पकडून त्याला उठवलं आणि परत एकदा काही कळायच्या आत तिने त्याच्या दुसऱ्या कानाखाली वाजवली. आता ईशा झाली की नंदिनी आणि नंदिनी झाली की ईशा, दोघीसुद्धा एका मागोमाग एक त्याला मारत सुटल्या होत्या. त्या दोघींनी अक्षरशः त्याला खाली लोळवलं होतं.
दोघीही आज मनात असलेला राग, तिरस्कार सगळा बाहेर काढत होत्या. त्या दोघी निखिलला मारत होत्या आणि इकडे काकींनी आता डोळेच बंद करून घेतले होते. काकांनी सुद्धा मान फिरवून घेतली. पप्पा आणि मॉम मात्र हतबल होऊन फक्त पाहत होते. शौर्याच्या चेहऱ्यावर मात्र मंद मंद हसू होतं, कारण आज त्या दोघींचा गुन्हेगार त्यांच्या समोर होता आणि त्या दोघी खऱ्या अर्थाने त्यांच्या गुन्हेगारांना शिक्षा करत होत्या. कथेचा हा भाग इथे संपतो. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूयात कथेच्या पुढील भागात.